मंडळी, तुम्ही भागीदारीत एखादं घर, एखादं दुकान किंवा एखादं ऑफिस विकत घेतलं असेल, म्हणजे समजा दोन मित्रांनी, पती पत्नी किंवा आई वडील किंवा अशाच कुठल्याही भागीदाराबरोबर तुम्ही एखादं घर, दुकान किंवा ऑफिस विकत घेतलं असेल आणि ते तुम्ही भाड्याने दिलं असेल आणि त्या भाड्यापोटी तुम्हाला एका वर्षात किंवा दरवर्षी 40 लाख रुपयांपर्यंत भाड्याचं उत्पन्न मिळत असेल, तर तुमचं हे 40 लाखांपर्यंतचं भाड्याचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त होऊ शकतं. कसं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की 40 लाखाचं उत्पन्न हे फक्त उदाहरणासाठी दिलेलं आहे, उत्पन्न कमीसुद्धा असू शकतं. त्यामुळे जसं उत्पन्न असेल तशी तुमची कराची आकडेमोडसुद्धा बदलू शकते आणि प्रत्यक्ष कर भरताना तुम्हाला एखाद्या CAची म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटची किंवा एखाद्या करविषयक तज्ज्ञाची सल्लामसलत करून त्यानुसार तुम्हाला टॅक्स भरावा लागेल, कारण प्रत्यक्ष आयुष्यात आकडेमोड, कराची आकडेमोड ही किचकट असू शकते. त्यामुळे चुकीचा कर भरल्यास तुम्हाला दंड पडू शकतो.
आता समजा तुम्ही स्वतःच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या म्हणजे पती किंवा पत्नीच्या नावे एखादं घर विकत घेतलं असेल आणि ते घर भाड्यापोटी दिलं असेल, त्याचं भाडं तुम्हाला एका आर्थिक वर्षात जास्तीत जास्त 40 लाख रुपयांपर्यंत मिळत असेल, तर हे उत्पन्न तुम्हाला पूर्णपणे करमुक्त करता येईल. कसं ते आता आपण लगेचच बघूया. या बाबतीत तुम्हाला भाड्यापोटी मिळणारं उत्पन्न तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या दोघांच्या नावे आधी विभागलं जाईल, म्हणजे प्रत्येकी 20 लाख रुपये असेल. आता या 20 लाख रुपयांमधून सगळ्यात आधी घरपट्टी वजा होईल. ही घरपट्टी समजा वर्षाला 1 लाख रुपये असं आपण समजूया, म्हणजे प्रत्येकी 50,000 रुपये वजा होतील. आता उरले 19,50,000 रुपये, त्यातून 30% स्टँडर्ड डिडक्शन दिलं जाईल. ही स्टँडर्ड डिडक्शनची वजावट तुमच्या घराच्या मेंटेनन्ससाठी दिली जाते, म्हणजे काही दुरुस्ती तुम्हाला दरवर्षी करावी लागते त्याचा खर्च भागवण्यासाठी दिली जाते. म्हणजे 19,50,000 रुपयांच्या 30% बरोबर 5,85,000 रुपये यातून वजा करावे लागतील, म्हणजे आता उरले 13,65,000 रुपये. आता समजा तुम्ही घर घेताना काही लोन घेतलं असेल तर त्यावर ते व्याजसुद्धा भरावं लागतं, तेवढीच वजावट नवीन टॅक्स रेजिम अंतर्गत मिळू शकते. म्हणजे फक्त व्याजाच्या रकमेवर तुम्हाला नवीन टॅक्स रेजिम अंतर्गत वजावट मिळू शकते, मुद्दलाच्या रकमेवर वजावट मिळत नाही. त्यामुळे समजा हे वार्षिक व्याज 2 लाख रुपये असेल असं आपण समजूया, तर 13,65,000 रुपयांमधून 2 लाख रुपये तुम्हाला वजा करावे लागतील, म्हणजे उरले 11,65,000 रुपये. आणि नवीन टॅक्स रेजिम अंतर्गत आता 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला घर भाड्यापोटी मिळणारं उत्पन्न हे करमुक्त होईल. पण मंडळी, इथं काही नियमसुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण त्यानुसार तुम्हाला आत्ता सांगितलेला फायदा आणि वजावट मिळवता येईल. नियम पहिला, तुमची संबंधित घरातील भागीदारी किंवा हिस्सा 50-50% असला पाहिजे, तरच तुम्हाला भाड्याच्या रकमेची समान वाटणी करून वजावटीचा उपयोग करून उत्पन्न करमुक्त करता येईल, जसं आपण आत्ताच्या उदाहरणामध्ये बघितलं.
नियम दुसरा, जर तुमची संबंधित घरातील भागीदारी किंवा हिस्सा समप्रमाणात नसेल, म्हणजे 60% एकाला आणि 40% एकाला असा असेल, तर भाड्याची रक्कमसुद्धा टॅक्समध्ये त्याच प्रमाणात दाखवावी लागेल. त्यामुळे आत्ताच्या उदाहरणानुसार एकाचंच उत्पन्न करमुक्त होईल, मात्र दुसऱ्याला प्राप्तिकर भरावा लागू शकतो. त्याचे आकडेमोड तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. नियम तिसरा, घर घेताना लोन एकाच व्यक्तीच्या नावावर असेल आणि हप्तेसुद्धा तीच व्यक्ती भरत असेल तर भाड्याचं उत्पन्न सुद्धा त्याच व्यक्तीच्या नावे दाखवावं लागेल. कारण घर जरी दोघांच्या नावावर असेल तरी गुंतवणूक करणाऱ्याच्या नावे घराच्या माध्यमातून मिळणारं उत्पन्न धरावं लागतं, असा प्राप्तिकर खात्याचा नियम आहे. या बाबतीत घर भाडं एकाच व्यक्तीच्या नावे झाल्यामुळे त्याप्रमाणे प्राप्तिकराची आकडेमोड केली जाईल. नियम 4, घर घेताना लोन दोघांच्या नावावर असेल आणि हप्तेसुद्धा दोघंही भरत असतील तर भाड्याचं उत्पन्नसुद्धा दोन्ही व्यक्तीच्या नावे दाखवावं लागेल. मात्र इथंसुद्धा कोणाच्या नावे किती कर्ज आहे आणि कोण किती प्रमाणात हप्ता भरतो आहे त्या प्रमाणात घर भाड्याचं उत्पन्न धरलं जाईल. उदाहरणार्थ समजा लोन 60% आणि 40% या प्रमाणात असेल आणि हप्तेही दोघे त्याच प्रमाणात भरत असतील तर घर भाड्याची रक्कमसुद्धा त्याच प्रमाणात संबंधित व्यक्तीच्या नावे धरली जाईल आणि त्याप्रमाणे प्राप्तिकराची आकडेमोड केली जाईल. त्यामुळे मंडळी, अशा प्रकारे तुम्ही भागीदारीत असलेल्या घरावर मिळणाऱ्या भाड्याच्या रकमेवर सवलत मिळवू शकता. मात्र मंडळी, याबाबतीत टॅक्समध्ये सवलत मिळवताना तुमच्या CA किंवा करविषयक सल्लागाराचा सल्ला घ्यायला विसरू नका, कारण प्रत्यक्ष आयुष्यात आकडेमोड बरीच किचकटसुद्धा असू शकते आणि आपल्याकडून काही चूक झाली तर प्राप्तिकर विभागाकडून आपल्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे आमचं काम तुम्हाला माहिती देण्याचं आहे, ते आम्ही करत राहूच, पण तुमचं नुकसान होऊ नये म्हणून अशा बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.